Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. काय त्या कोराळी गावचा रस्ता, काय त्या रस्त्यावरील खड्डे, काय त्या खड्ड्यातील पाणी, चिखल आणि काय त्या नागरिकांचे हाल, सगळं कसं हालच हाल. आमदार साहेब या रक रस्त्याकडे लक्ष देतील काय? कोराळी गावचा रोड नक्कीच पूर्ण दुरुस्त होईल काय, हे पाहणं गरजेचं आहे. निलंगा तालुक्यातील कासार शिरसी भागातील कोराळी गावाला जाणारा जो रोड आहे, या रोडवरील खड्डे, या खड्ड्यातनं होणारे अपघात आणि अपघातातनं होणारे नागरिकांचे हाल खूप बिकट असल्याकारणाने या गावाला जाण्यायेण्यासाठी एस टीही उपलब्ध नसल्याकारणाने या गावातील शाळेतील विद्यार्थी शाळेला देखील जाता येता खूप परेशानीचे हाल सहन करावे लागत आहेत. गावातील ग्रामस्थ या रोडची मागणी करूनही शासन दरबारी किंवा प्रशासन याकडे दुर्लक्ष करते, जेणेकरून या गावातील विद्यार्थ्यांना, या गावातील पेशंटना जाण्यायेण्याकरता गावातून पक्का रोड व्हावा ही नागरिकांची अपेक्षा आहे. तर मेहरबान आमदार साहेब, नागरिकांची तुम्हाला हात जोडून आप विनंती आहे की या रस्त्याकडे लक्ष द्यावं. प्रतिनिधी सचिन बिराजदार, निलंगा. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
हा, आपण हे ड्रायव्हर आहेत आणि यांची गाडी रोज अ, गाडीचे मालक आहेत, यांची गाडी फसलेली आहे इथं कोराळी शिरशी रोडवर.
मालक मालक
आणि शिरशी कोराळी रोड हे मुख्य रस्ता आहे कर्नाटक बाउंड्री नॅशनल हायवे पासष्टला जोडणारा. आपण त्यांच्यासोबतच चौकशी करू. ये रास्ता आप कितने दिन से जाते आते हैं रास्ते पे?
ये रास्ता हम चार साल से चलते हैं, हमेशा जिंदगी पर रास्ता ये अच्छा है।
हाँ.
वो हर बारिश में हमारे गाड़ियाँ फंसते हैं, दुनिया का नुकसान होता है हमारे गाड़ियाँ का, कौन भरपाई देने वाला नहीं है। ना इन्होंने रास्ता बनाते हैं ना हमारे गाड़ियाँ चले जैसा है।
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.